नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. दारातल्या कुंडीमध्ये इतका छान पालक आलता की पाहून असं वाटलं की काहीतरी नवीन मस्त recipe बनवली पाहिजे. तर चला तर मग ही recipe एकदम नवी आहे आणि साधारण इथं एक मूठभर पालक घेतलाय मी. पालक मस्त ताजा कोवळा आहे. हा पालक एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय आणि आपल्याला आता त्याचे देठ काढून टाकायचेत आणि फक्त पानं पानं घ्यायचेत. ही recipe खूप वेगळी आहे, सोपी आहे आणि सर्वांनाच आवडेल आणि फक्त चमचाभर तेल वापरून बनवलेली आहे. आता आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. ह्या recipe ला खमंग आणि कुरकुरीत मस्त चव आणण्यासाठी आपल्याला इथं दोन हिरव्या मिरच्या, एक कुडी लसूण, थोडेसे जिरे आणि ओवा खलबत्त्यामध्ये छान असा बारीक ठेसून घ्यायचा आहे. ह्या सर्व साहित्याने पदार्थाची चव तर वाढतेच, पण खमंग वाससुद्धा येतो. तर मी हे सर्व मस्त असं बारीक खलबत्त्यातच ठेचून घेतलंय. हवं तर तुम्ही मिक्सरला वाटून घेऊ शकता. आता एक बाऊल घेतला, त्यामध्ये पाच चमचे चाळून घेतलेलं बेसन पीठ, नंतर वाटून घेतलेलं वाटण आणि पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं याचं बॅटर बनवून घ्यायचं. बॅटर जास्त घट्ट नसावा किंवा जास्तच पातळसुद्धा नसावा. तर मी इथं अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं बॅटर बनवून घेते, म्हणजे बॅटर जास्त पातळसुद्धा होणार नाही. ही recipe अगदी पटकन बनून तयार होते आणि आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे जास्त मसालेदार तेलकट आपल्याला खावंसं वाटत नाही, तर अशा वेळीसुद्धा परफेक्ट recipe आहे. आता गॅस पेटून घेतला. गॅसवर एक असा पसरट पॅन ठेवला आहे. तुम्ही कोणताही पॅन वापरू शकता, पण पसरट पॅन असल्यामुळे पूर्ण पानं ह्यावर बसणार आहेत. तर आता मी ह्या पॅनला छान असं तेल लावून घेतलं आहे. साधारण अर्धा ते पाऊण चमचा तेल वापरलं इथं मी. आता हे पानं घ्यायचे आपल्याला. पाहू शकता किती फ्रेश असा पालक आहे आणि एकदम ऑर्गॅनिकसुद्धा. तर मी आता एक पान घेतलं आहे आणि आपल्याला हे पानाला आता बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही चमच्याने लावू शकता किंवा असंच बुडूनसुद्धा घेऊ शकता बॅटरमध्ये. लगेच पूर्ण पानाला छान असं बेसन पीठ लागलं जातं. आता हे पान लगेच आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने तव्यावर जेवढे पानं बसतील तेवढे ह्या बॅटरमध्ये बुडून अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. तव्याला अगोदर छान असं तेल लावल्याने हे पानं चिटकतसुद्धा नाही, तर अगदी छान असे निघून येतात. पाहू शकता पसरट पॅन घेतल्यामुळे खूप सारे पानं ह्याच्यावर बसलेले आहेत. आता मी साधारण दोन मिनिटांनंतर हे पानं पलटून घेते आणि आपल्याला सुरुवातीपासूनच गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि लो गॅसवरच हे पानं आपल्याला छान असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर मी सुरुवातीला हे पानं दोन मिनिटांनंतर पलटून घेतलेत.
आणि इथं वरून थोडंसं तेल टाकायचं आहे. अगदी अर्धा चमचा टाकला तरी चालेल, पण तेल टाकल्यामुळं पानं खमंग आणि खरपूस दोन्ही साईडनी छान भाजतात. पॅनच्याच सा साईजचं इथं एक ताट घेतलं आहे आणि आपल्याला आता झाकण ठेवून दोन मिनिट हे पानं छान असे भाजून द्यायचेत. पाहू शकता दोन मिनिटानंतर खमंग आणि कुरकुरीत असं दोन्ही साईडनी पान छान भाजलं गेलंय. आता हे सर्व पालकाचे पानं मी पलटून घेते. ही recipe लहान मुलांना सुद्धा खूप आवडेल, अगदी मस्त टेस्टी लागते. आता सर्व पानं पलटून घेतल्यानंतर पुन्हा दोन मिनिट मी मस्त कलर येईपर्यंत भाजून घेतलेत आणि पाहू शकता आपल्या इथं पालकाच्या पानापासून खमंग कुरकुरीत आणि टेस्टी आणि तितकीच हेल्दी अशी recipe बनवून तयार आहे. ही recipe तुम्ही सुद्धा बनवून पहा आणि बनवून पाहिल्यानंतर कशी झाली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. recipe जर आवडली तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. मला मी दाखवते की किती कुरकुरीत असे बनलेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग कुरकुरीत रेसिपीसोबत.